Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
शासकीय कार्यालयात महिलांचा छळ, अधिकारी करतात महिलांना अश्लील इशारे. पुर्णा पंचायत समिती कार्यालयात अश्लील चाळे करत महिलांचा मानसिक छळ करणाऱ्या अधिकाऱ्याविरोधात महिलांचा संताप. अधिकारी हटवा नाहीतर यलगार, महिलांचा इशारा. महिलांना बरेचदा कामाच्या ठिकाणी अत्याचाराला सामोरे जावे लागते. त्यासाठीच कामाच्या ठिकाणी महिलांचा लैंगिक छळ प्रतिबंध, मनाई आणि तक्रार निवारण कायदा दोन हजार तेरा साली अंमलात आला. महिलेस लज्जा वाटेल अशा अर्थाने वागणे, बोलणे, हावभाव, शेरेबाजी करणे, चित्र, पोस्टर दाखवणे, S M S, WhatsApp, email करणे, धमकावणे, ब्लॅकमेल हे प्रकार लैंगिक शोषणात मोडतात. असे प्रकार अनेक शासकीय कार्यालयात घडतात. यावरून परभणी जिल्ह्यातील पंचायत समिती कार्यालयात महिलांवर होणाऱ्या अत्याचाराविरोधात महिला आक्रमक.
नमस्कार, अ, मी प्रभावती सावंत, अ, रा मी राहायला कावलगावची आहे, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी. आणि मी M S R L M म्हणजे उमेद अभियानामध्ये, अ, म्हणजे सांगायचं झालं तर फुल फॉर्ममध्ये महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान, या अभियानामध्ये मी दोन हजार तेरा चौदापासून काम करते. अ, सलग मला बारा वर्ष या अभियानात काम करून होतात म- आणि चालू आहे आताही काम माझं. तर गेल्या जून म्हणजे आत्ताच्या दीड वर्ष झालं आम्हाला एक सर आलेत, सी सी म्हणजे क्लस्टर कॉर्डिनेटर, थोडक्यात सांगायचं झालं तर प्रभाग समन्वयक. ते कावलगाव सर्कलचं काम बघतात. आमच्या कावलगाव सर्कलमध्ये अकरा गाव आहेत, आम्ही एकवीस सी आर पी आहोत. आणि ते आम्हाला काही जणी म्हणजे आता ते सर एवढे घाणेरडे शब्द वापरतात आणि घाणेरड्या त्यांच्या वक्तृत्व, घाणेरड्या शैली, घाणेरडे चाळे वगैरे करतात ते. आमची ज्यावेळेस मीटिंग असते तेथे का त्यांच्या काय त्यांच्यासोबत ज्या चालणाऱ्या ज्या महिला आहेत काही, त्यामधले सी आर पी त्यांनी काहीतरी हे केले तर माझ्यासोबत जेवढ्या महिला असल्या त्यांना ते बरोबर फोडतात आणि बाजूला करतात, त्यांना कसलं तरी आमिष दाखवितात आणि ते म्हणतात की माझ्यासोबत चांगलं राहा, अन्यथा मी की नाही पगार हे हे करणार नाही. आमची ना सहा हजार रुपये महिना मानधन आहे, पण ते मानधन सहा हजारानं करत नसून एक हजार रुपयानं करत आहे. आणि आम्ही काय खायचं सर, आमचं खूप परेशानी आहे. आणि दुसरं काही काम करायला गेलं तर म्हणतात की तुम्ही रजाच टाकली नाही, तुम्ही हेच टाकलं नाही, तुम्ही तेच टाकलं नाही. आम्हाला सतत टॉर्चर करत असतात. माझ्याकडे मॅसेज वगैरे आहे, स्क्रीनशॉट मी ते पण देईल. आणि रात्री साडे अकराला बाराला मॅसेज टाकतात की उद्याच्याला मीटिंग आहे या म्हणून. आणि बारा बारा वाजेस्तोवर झूम मीटिंग घेतात सर. लिमशेटे आहे त्याचं नाव, महेश लिमशेटे. आणि मी ह्याची तक्रार जिल्हा व्यवस्थापक दीपक दहे आणि प्रकल्प अधिकारी रश्मी खांडेकर यांच्याकडं पण व्हॉट्सअपवरून पाठवली होती आणि ती आहे माझ्याकडं प्रत व्हॉट्सअपवरून पाठवलेली लिहिलेली आहे. तर ती पाठवली असताना त्या मॅडमनी त्याच्यावर काही ॲक्शन घ्यायची सोडून त्यांनी उलट माझ्यावरच ॲक्शन घेतली आणि म्हणाल्या की ती ब- आगाऊ बाई, ती काही पण म्हणती, ती असंच म्हणती, ती तसंच म्हणती, माझ्या पोराला काही म्हणू नका म्हणे. म्हणजे हिचं पोरगं नागवं जरी नाचलं, कोण्या बाईचा रेपही जरी केला तरी हिच्या पोराला काहीच म्हणायचं नाही का, असाच त्याचा अर्थ होतोय ना. आणि अ, ही सपोर्ट करत ती त्याला सपोर्ट, त्या सपोर्टमुळं तो कुठंच झुकत नाही आहे. मी त्याला बऱ्याच चांगल्या लोकां, जाणकार लोकांकडून सांगून बघितलं आहे की सर असं नका करू महिलांसोबत, असं वागू नका महिलांसोबत. आणि तो म्हणते की त्या फलाने बाईसारखं, आता मी नाव नाही घेत त्याचं, कोणाचंही मला हे करायचं नाही आहे मानहानी, की त्या महिलेसारखं तुम्हाला वागता येत नाही, या महिलेसारखं तुम्हाला वागता येत नाही. म्हणजे ज्या काही विकून घेणारे लोक असतात, आता त्यांच्यासारखं सगळे कसे होऊ शकतात बरं? ज्यांचा त्यांचा स्वाभिमान असते, प्रामाणिकपणा असते. आणि तो एक प्रभाग स प्रभाग संघाचं खातं म्हणून असते आमच्या कावलगाव क्लस्टरचं, त्यामध्ये सलग दोन कोटी रुपये आहे. त्या दोन कोटी रुपयाचा सगळी बारबाट करताय त्याच्या त्या दोस्तीने ज्या आहे त्यांना पैसे काढू काढू देताय, हे करताय ते करताय धिंगाणा. आम्ही म्हटलं ना सर काय चाललंय काय नाही, तर त्यावेळेस तो म्हणतोय की तुम्हाला बघायचा अधिकार नाही. आम्ही दोन हजार तेरापासून हे अभियान इथं रुजवलंय, अत्यंत फील्डवर्क केलेले खूप. यांनी लोक हे वरचे काय करतात, फक्त ऑर्डर सोडतात आणि फील्डवर काम कोण करतंय, आम्ही करतो. आम्ही एक एक बाई करून महिला बचत गट तयार केलेत. आमच्या कावलगावमध्ये चौऱ्याऐंशी बचत गट आहेत, चौऱ्याऐंशी. तर तेवढे बचत गट असून आ
काय मागणी काय असणार आहे तुमची? पुढे मागणी काय असणार आहे?
आमची पुढे मागणी आहे की हा माणूस इथं नकोय आणि जरी दुसराही आला तर त्यानं व्यवस्थित वर्तन करावं. आम्हाला ज्यावेळेस पी डी स कदम सर होते, त्यानंतर सी ओ सवडे सर आले, खोडवेकर सर आले, त्यांच्या वेळेस असा काहीही प्रकार नव्हता. ज्यावेळेसपासून ही झिपरी बाई आली ना, रश्मी खांडेकर, ही नीच वर्तनाची बाई आहे आणि हिनं हिच्यामुळे ह्या लोक सपोर्ट घेत आहेत आणि सपोर्टिंग होऊन हे लोक अशी काहीतरी वागतायत आमच्यासोबत. बिलकुल ती तिचा त्यांच्यावर वचक नाही आहे. तिनं त्यानंतरला मोकाट कुत्र्यासारखं सोडलेलं आहे आणि ह्या बाईलाही कुठंतरी पाबंद झालं पाहिजे. ही बाई रात्री अपरात्री दारू पीत हिंडती, मटण खाती, कुठं याला जाऊन चार चार महिने घराचं तोंड बघत नाही. ही बाई हे गेलेली आहे, तिचं काहीच वय हे नाही आहे, व्यक्तित्व खूप घाणेरडं व्यक्तित्व आहे आणि ती तसंच सगळ्यांना करायला बघते. आम्हाला ह्याला कुठेतरी बंधन घालायचे, कुठेतरी हे थांबलं पाहिजे आणि आमच्यावरला अन्याय पण थांबला पाहिजे. बारा वाजेस तर झूम मिटिंग, हा माणूस इथं नको आहे. आणि ह्या माणसाला इथंच नाही तर जीव जीवोन्नती अभियान म्हणजे उमेद, उमेदमध्ये काम करायचा अधिकार नाही आहे, कारण हा महिलांसोबत सेक्सल म्हणजे अश्लील, त्याचं बघणं अश्लील आहे, चाळे करणं अश्लील आहेत आणि अशा प्रकारचा माणूस महिलांसोबत काम करू शकत नाही. माझं तर सर्रास असं, मी ह्या तालुक्याची महिला संघटनेची अध्यक्ष आहे, मला सगळ्या महिलांनी त्यांच्या समविचारानं आणि त्यांच्या परवानगीनं मला त्यांच्या महिला संघटनेचा अध्यक्ष केलं होतं. मी चांगल्या प्रकारे त्यांचं नेतृत्व करेल म्हणून आणि असे कोणतेही अन्याय त्यांच्यावर होणार नाहीत यासाठी मला त्यांनी महिला संघटनेचा अध्यक्ष केलेला आहे आणि त्या अनुषंगानं मी बोलते आहे. तर ह्या माणसाला कुठेतरी वचक बसायला पाहिजे आणि ह्याला कुठेतरी शिक्षा झाली पाहिजे.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, पुर्णा परभणी.